नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत भैरवनाथ गणेश व नवरात्र उत्सव मंडळ. अतिशय सुंदर अशी टिटवाळाची प्रतिमा मूर्ती खूप सुरेख आणि त्याचबरोबर ही केलेली आरास. या मंडळाची स्थापना 1978 साली झालेली आहे आणि मंडळ सदैव सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतं. त्याचबरोबर नवरात्र उत्सवला पारायण सोहळा असतो, रोज कीर्तन असतं, महाप्रसाद असतो. आपण पाहत आहात भैरवनाथ गणेश व नवरात्र उत्सव मंडळ यांची सुरेख अशी मूर्ती. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत ज्ञानेश्वर गणेश उत्सव मंडळ आटके येथे आणि पहा, युगे 28 करकटेवरी असा पंढरीचा पांडुरंग विटेवरी उभा आणि आज अतिशय सुंदर असा दिवस. पांडुरंगाच्या भजनामध्ये सर्व भाविक भक्त दंगून गेलेला आहे. या मंडळाची स्थापना 1989 साली झालेली आहे. सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतं असं हे मंडळ ज्ञानेश्वर गणेश उत्सव मंडळ.
नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत शिवाजी गणेश मंडळ, शिवाजी चौक येथे. आणि पहा, दगडूशेठ प्रतिमा मूर्ती अतिशय सुंदर अशी, नवसाला पावणारा गणपती मानलं जातं आणि मंडळ सदैव सामाजिक कामामध्ये अग्रेस असतं. त्याचबरोबर विसर्जना दिवशी या मंडळाचा अतिशय सुंदर असा देखावा असतो. नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत जय हनुमान तालीम गणेश व नवरात्र उत्सव मंडळ या ठिकाणी. आपल्या गावचे सुपुत्र महाराष्ट्र केसरी पैलवान संजय पाटील आटकेकर दादा यांचं हे मंडळ, त्याचबरोबर पैलवान धनाजी पाटील. सामाजिक क्षेत्रामध्ये सुंदर असं काम करत असतं हे मंडळ. त्याचबरोबर नवरात्र उत्सव यावेळी रांगोळी स्पर्धा, चमचा स्पर्धा, त्याचबरोबर संगीत खुर्ची, पैठणी शो अशा अनेक महिलांना व्यासपीठ मिळवण्याचे अतिशय उत्कृष्ट असं कार्यक्रम जय हनुमान तालीम गणेश व नवरात्र उत्सव मंडळ दरवर्षी राबवत असतं. या मंडळाची स्थापना 1986 रोजी झालेली आहे आणि 1986 ते 2024 अतिशय सुंदर असं मंडळाचे उपक्रम चालू असतात.
करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नारायण वासुदेव श्री राम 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 हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
लहान पोरांना बसा खाली सगळ्या.
नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत श्री गणेश कला व क्रीडा सांस्कृतिक गणेश मंडळ या ठिकाणी. अतिशय सुंदर अशी मूर्ती पहा, त्याचबरोबर डेकोरेशन, सर्व मंडळाचे आजी माजी, त्याचबरोबर अध्यक्ष, त्याचबरोबर ज्येष्ठ व युवा वर्ग अतिशय उत्साहामध्ये मनोभावे गणपतीची आरती होत असते. त्याचबरोबर सामाजिक कामामध्ये सुद्धा मंडळ अग्रेस असतं. या मंडळाची स्थापना 1990 साली झालेली असून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत राहतं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर मंडळी, आता आपण मंडळाचे काय कार्यकर्ते येत आहेत त्यांना विचारूया की गणेश क्रीडा नाव कसं पडलं, त्याचबरोबर मंडळाची स्थापना कधी झाली, हे आता आपण बोलूया. बोला.
नमस्कार. नमस्कार. आमचे श्री गणेश व कला क्रीडा गणेश मंडळ याची स्थापना 1990 साली झाली. 1990 साली या मंडळाला श्री गणेश कला व क्रीडा नाव देण्याचं कारण असं की आमचा हा जो एक नंबर वार्ड आहे त्याला गणपती वार्ड म्हणून ओळखलं जात होतं पूर्वीपासून. आणि इथं जे एक गणपतीचं जुनं पुराण काळातलं जे मंदिर आहे त्याला गणपती मंदिर किंवा गणपती वार्ड या नावानं ओळखल्यामुळे आम्ही आमच्या मंडळाला श्री गणेश मंडळ असं नाव दिलं. आणि 1990 साली जी आमचे सदस्य टीम होती ती बऱ्यापैकी कोण कबड्डी, कोण व्हॉलीबॉल ह्यातले खेळाडू असल्यामुळे, हां खेळाडू प्रेमी असल्यामुळे आम्ही त्याला पुढे श्री गणेश कला व क्रीडा मंडळ असे नाव दिले. आणि त्यावेळी बऱ्यापैकी शाळेतून स्पर्धेतून पोरं बाहेर गेली, काय झालं व आम्ही सार्वजनिक कार्यक्रम घेतले, खेळाच्या स्पर्धा भरवल्या. असे दरवर्षी आम्ही नवीन नवीन उपक्रम राबवतो. आणि सुरुवातीपासून आमच्या मंडळाचं एक वैशिष्ट्य की एक टिटवा मूर्ती पहिल्यापासून दरवर्षी आम्ही तीच टिटव्याचीच मूर्ती घेतो. टिटवाच मूर्ती आमची असते. हा, आणि तो आमचा टिटवा गणपती हा नवसाला पावणारा गणपती आहे. आजपर्यंत प्रत्येकाच्या काय मनोकामना इच्छा असतील त्या या गणपती आपला जे कोण आपल्या मनापासून जी आपली ही इच्छा व्यक्त करेल त्याची इच्छा पूर्ण झालेली आहे.
नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत जय विजय गणेश मंडळ येथे. आणि पहा, अतिशय सुंदर अशी मूर्ती. त्याचबरोबर मंडळाचे कार्यकर्ते, आत्ताच आरती इथली झालेली आहे. या मंडळाचे खूप छान असे उपक्रम असतात. त्याचबरोबर भजन कीर्तन असे कार्यक्रम सुद्धा असतात. जय विजय गणेश मंडळ आटके. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आज आपण पाहतोय की बकेट बॉल स्पर्धा आहेत महिलांच्यासाठी, त्याचबरोबर संगीत खुर्ची असेल, त्याचबरोबर इतर काही गोष्टी असतात, महाप्रसाद असतो. अशा या 10 दिवसाच्या पाहुण्याचं स्वागत अतिशय सुंदर असं केलं जातं आणि यामध्ये महिला वर्गाचा अतिशय खूप मोठा सहभाग असतो. नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत शिवशक्ती गणेश मंडळ या ठिकाणी आणि पहा जय केदारनाथ मंदिर, त्याचबरोबर शंकर भगवान अशी ही सुरेख अशी मूर्ती आपणाला पाहायला मिळते. शिवशक्ती गणेश मंडळ. नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत जय महाराष्ट्र गणेश मंडळ आटके येथे. सर्व मंडळाचे कार्यकर्ते इथं जमलेले आहेत. आता आरती होणार आहे. अतिशय चांगला असा योग आलेला आहे शूटिंगचा. महिला वर्गही खूप आहे आणि पाहू शकताय की मंडळाचे सर्व कार्यकर्ते, मुलांना प्रोत्साहन मिळेल असे मंडळाचे उपक्रम ही चालू असतात. जय महाराष्ट्र गणेश मंडळ आटके. मोरया गणपती.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे कंठे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुमझुमती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर शंकर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे चरणा, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सर्व वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, होती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत आटके टप्पा येथे मसोबा गणेश मंडळ या ठिकाणी आपण आलेलो आहोत. मंडळानं सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. आत्ताच मंडळाची आरती झालेली आहे, कार्यकर्ते बसलेत. मसोबा गणेश मंडळ आटके टप्पा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. मंडळी, मसोबा गणेश मंडळ या मंडळाची स्थापना 1983 साली झाली आहे आणि 1983 ते आज 2024 पर्यंत सदैव सामाजिक कामामध्ये मंडळ अग्रेस असतं. आटके टप्पा येथील मसोबा गणेश मंडळ. नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत बाळसिद्ध गणेश मंडळ आटके या ठिकाणी. पहा, अतिशय सुंदर अशी मूर्ती, सर्व बाल कार्यकर्ते बसलेले आहेत. त्याचबरोबर आता आरतीसाठी सर्वजण उपस्थित राहायला लागलेत. सुंदर असं डेकोरेशन दरवर्षी त्यांचं असतं. तर मंडळी, आता आपण काय कार्यकर्ते आहेत विचारूया त्यांना, स्थापना कधी झाली किंवा काय.
आमची बाळसिद्ध गणेश मंडळाची स्थापना 1987 साली झालेली आहे आणि आमचं मंडळाचं सामाजिक कार्य बाकी थोडा सहभाग असतो.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत ओंकार गणेश व नवरात्र उत्सव मंडळ या ठिकाणी. आताच आरती झालेली आहे आणि नवरात्र उत्सवमध्ये महाप्रसादाचं नियोजन केलेलं असतं आणि नवरात्र उत्सवमध्ये खूप मोठा असा महाप्रसाद, त्याचबरोबर दांडिया वगैरे असे अनेक महिलांना एक व्यासपीठ मिळवून देतं हे मंडळ. नवरात्र ओंकार गणेश व नवरात्र उत्सव मंडळ आटके. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.